मी CA Arpita Kulkarni. गेली 15हून अधिक वर्ष बिझनेस फायनान्स आणि फायनान्शियल लिटरसी या विषयावर मी काम करते आहे. मित्रांनो, 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन, याचंच निमित्त साधून आज आपण भारतातील काही महिला उद्योजकांबद्दल. पहिली कथा आहे binadevi, ज्यांना मशरूम महिला असं, त्या बिहारमधील मुंगेर जिल्ह्यात राहतात. त्यांनी मशरूम लागवडीचा व्यवसाय सुरू केला आणि 1500 पेक्षा जास्त महिलांना या व्यवसायात सामील करून घेतलं. त्यांच्या या उपक्रमाचे वार्षिक उत्पन्न 50 लाखापर्यंत असून डिजिटल साक्षरता आणि सेंद्रिय शेतीचा प्रसार केला आहे. पुढची कथा आहे madhulika Ramteke यांची. मधल्या राजनंदन गाव येथे राहतात. त्यांनी मा बमलेश्वरी बँक ही महिलांसाठी सूक्ष्म वित्त संस्था सुरू केली. या बँकेचे वार्षिक टर्नओव्हर 100 कोटी रुपयापर्यंत आहे बरं का. याशिवाय 80,000 पेक्षा जास्त महिलांना त्यांनी आर्थिक सहाय्य आणि त्यांचा आर्थिक सहाय्य प्रदान केले आहे. आता बोलूया छाया नंजप्पा यांच्याबद्दल. त्या कर्नाटकमधील बंगळूर येथे राहतात. त्यांनी नेक्टार फ्रेशची स्थापना केली, जी उच्च दर्जाचा मध उत्पादित करते. त्यांच्या उत्पादनाची निर्यात USA, UK आणि युरोपमध्येही केली जाते. उपक्रमामुळे अनेक ग्रामीण महिलांना रोजगार मिळाला. DollyJain, ज्यांना साडी क्वीन म्हणून ओळखले जाते, त्या दिल्लीत राहतात. त्यांनी 300 पेक्षा अधिक शैलीमध्ये साडी नेसण्याचं कौशल्य अवगत केलंय. सिया म्हणजेच रफिना शेख, त्या मुंबईत राहतात. त्यांनी गो वुमनिया ही सामाजिक प्लॅटफॉर्म सुरू केलाय, जे महिला उद्योजकांना मार्गदर्शन आणि आर्थिक मदत पुरवते. म्हणजेच काय, तर संसाधनं कोणती असावीत, ती कशी मिळवायची, ती कोणती आवश्यक आहेत, कधी आवश्यक आहेत याबद्दलची माहिती, त्यानंतर त्या संदर्भातले मार्गदर्शन आणि इतर समर्थन या स्वरूपात त्या मदत करतात. या आहेत PabibenRabari. Pabiben.com हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म त्यांनी सुरू केलंय, ज्यामुळे पारंपरिक रबारी कढाईचा प्रसार झाला. त्यांची HariJari कढाई ही जी कढाई आहे त्याने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ओळख मिळवली आहे. त्यांच्या उत्पादनाची वार्षिक विक्री 1 कोटी रुपयापर्यंत आहे. मित्रांनो, या महिला उद्योजकांनी केवळ आर्थिक यश मिळवले नाहीये, तर त्यांनी समाजातील महिलांना सक्षम करण्यासाठीही मोठे योगदान दिले. आजच्या या खास पॉडकास्टसाठी इतकंच. आपण पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी व्यवसायाबद्दल आणि माहिती घेण्यासाठी. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.